नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे नोकरी जाहिरात कट्टा या चॅनेलमध्ये आणि आज आपण घेऊन घेऊन आलेलो आहोत एक नवीन जाहिरात. मिनरल एक्सप्लोरेशन अँड कन्सल्टन्सी म्हणजेच MECL अंतर्गत काही रिक्त पदांसाठी भरती निघालेल्या आहेत. या जे रिक्रुटमेंटमध्ये मोस्टली जाहिरात ही ITI विद्यार्थ्यांसाठी रिलेटेड असून या रिक्रुटमेंटची शेवटची तारीख ही 5 जुलै 2025 आहे. आपण या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आपण पाहूया कोणत्या पदांसाठी ही भरती निघालेली आहे. पहिले जे पद आहे अकाउंटंट, याची सॅलरी जी असणार 22,000 ते 55,000पर्यंत याची सॅलरी असणार आहे. तसे या पदासाठी सहा जागांसाठी वॅकन्सी निघालेल्या आहे. त्याचे क्वालिफिकेशन जे लागणार आहे ते ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट असावा, तसेच intermediate pass of CA, ICWA. तसेच दुसरे जी पोस्ट आहे ती हिंदी ट्रान्सलेटर या पदासाठी आहे. एका पदासाठी ही वॅकन्सी निघालेली आहे. पोस्ट क्वालिफिकेशन हे पोस्ट ग्रॅज्युएट इन हिंदी असे लागणार आहे. तर तिसरे नंतर जी पोस्ट आहे ती technician in survey and draftsman या पदासाठी एकूण 15 जागांसाठी ही भरती निघालेली असून त्याचे क्वालिफिकेशन हे matriculate equivalent with ITI in survey, draftsmanship, civil. नंतरची जागा जी निघालेली आहे ती टेक्निशियन सॅम्पलिंग या पदासाठी निघालेला असून एकूण दोन जागा रिक्त आहेत. तसं क्वालिफिकेशन हे BSc लागणार आहे. तसेच टेक्निशियन लॅबोरेटरी या पदासाठी तीन पदांसाठी ही जागा निघाली आहे. क्वालिफिकेशन जे BSc in chemistry, physics, geology असे लागणार आहे. तसेच असिस्टंट मटेरियल 16 जागांसाठी रिक्त जागा आहेत. तसेच graduate with maths or BCom हे क्वालिफिकेशन गरजेचं आहे. तसेच असिस्टंट अकाउंट्स यासाठी टोटल 10 जागा निघालेल्या आहेत. तसेच क्वालिफिकेशन हे BCom लागणार आहे. तसेच स्टेनोग्राफर इन इंग्लिश एकूण चार जागांसाठी ही भरती निघाली, पदांसाठी रिक्त जागा आहेत. तसेच त्याचं क्वालिफिकेशन हे graduate in any stream असे लागणार आहे. तसेच असिस्टंट हिंदी या एका पदासाठी क्वालिफिकेशन हे graduate with Hindi and English as a subject हे आहे. तसेच इलेक्ट्रिशियन ह्या एका पदासाठी matriculate equivalent with ITI electrical, म्हणजेच ITI इलेक्ट्रिकलमधला ITI गरजेचा आहे. तसेच मेकॅनिस्ट या पदासाठी ITI certificate in turner, machinist, grinder, miller ट्रेड हे गरजेचं आहे. तसेच टेक्निशियन ड्रिलिंग हे टोटल 12 पदांसाठी जागा निघालेली आहे. तसेच त्याचं एज्युकेशन हे matriculate equivalent with ITI certificate in mechanic, diesel mechanic, motor or mechanic, fitter trade असे गरजेचं आहे. तसेच मेकॅनिक या पदासाठी matriculate equivalent with ITI certificate in diesel motor mechanic, fitter trade हे गरजेचं आहे. तसेच मेकॅनिकम ऑपरेटर ड्रिलिंग या 25 पदांसाठी टोटल जागा रिक्त आहेत. तसेच त्याचं क्वालिफिकेशन हे matriculate equivalent with ITI certificate गरजेचं आहे. तसेच ज्युनियर ड्रायव्हर एकूण 6 जागांसाठी ही पोस्ट आहे, रिक्त आहे. तसेच त्याचं qualification valid licence of driving, म्हणजे ड्रायव्हिंगचं लायसन्स गरजेचं आहे. तसे असे टोटल 15 जागांसाठी 15 पोस्ट आहेत. तसेच त्याचं एज लिमिट जे आहे, मॅक्झिमम एज लिमिट 30 इयर्स, म्हणजे जास्तीत जास्त 30 वर्षाचं एज लिमिट असावा, म्हणजे त्यातील आतले विद्यार्थी अप्लाय करू शकतात. सिलेक्शन प्रोसेस जी असणार आहे ती written test, document verification, skill test, trade test असे असणार आहे. तसेच प्लेस ऑफ पोस्टिंग जे असणार आहे इंडिया, एनिवेअर इन इंडिया, म्हणजेच भारतात कुठेही असणार आहे. प्रत्येक candidate may not apply for not more than one post from the advertisement, म्हणजे एका कॅन्डिडेटनी एकाच पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे. ते अप्लाय कसं करायचं आहे, तर the candidate are required to apply through the portal only accessible from link which will available on MSECL website, म्हणजेच www.mecl.com या वेबसाईटवरती करिअर नावाचा जो सेक्शन असतो त्याच्या अंदर ॲडव्हर्टाइजमेंट नोटीस आणि रिझल्ट टॅब आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला ते लिंक भेटेल, तिथून तुम्ही ते फॉर्म भरू शकता. ॲप्लिकेशनची लास्ट डेट ही 14/6/2025 ते 5/7/2025 पर्यंत आपण फॉर्म भरू शकता. त्याची वेबसाईट जी असणार आहे www.mecl.co.in ही असणार आहे. तर आपली ही जी अधिकृत PDF जी असणार आहे आपल्या चॅनेलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिली जाईल. तर चला तर thank you.